थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष गुरनुले, ADVANCE PESTICIDE तालुका प्रतिनिधी घाटंजी.
अंगार नव्या
मंडळी, आपण 15 दिवसांपूर्वी तरोड या गावी एक डेमॉन्स्ट्रेशन केलं होतं. तत्पूर्वी आपण भाऊंचा परिचय घेऊ. भाऊ, नाव सांगा.
वैभव बाबाराव भोयर, राहणार तरोडा. मोबाईल नंबर 8767677696.
दादा, आपण जे डेमॉन्स्ट्रेशन केलं त्यानंतर काय फरक पडला आपल्या कपाशीमध्ये?
भरपूर काही दिसून राहिलेलं. फुलपातीमध्ये न घाटीमध्ये न कलरमध्ये. नाही मारलं तिथं अलग दिसत आहे, न मारलं तिथं अलग दिसून राहिलेलं.
हो, अच्छा, तर पातींची संख्या वाढली, ग्रीननेसपणा वाढल्या किंवा फुलांची संख्या वाढली आणि घाट्या पण चांगल्या दिसत आहे.
हां हां हां, चांगलं दिसत.
तर मंडळी, आपण इथे जे 15 दिवसा अगोदर जे डेमॉन्स्ट्रेशन केलं आणि आता जे नाही केलं होतं तिथली एकदा परिस्थिती आपण जाणून घेऊ प्रत्यक्ष. या दादा. तर मंडळी, आपण डेमॉन्स्ट्रेशन केलेले तुम्हाला कपाशी दाखवली आणि जिथे नाही केलं होतं त्याच शेतातलं हे तास आहे की इथे पातींची संख्या कमी आहे किंवा फांद्यांची संख्या कमी आहे, फुलांची संख्या कमी आहे. दादा सांगा तुम्ही एकदा काय काय वाटते तुम्हाला इथे नाही मारलं आपण?
इथे नाही मारलं तिथं जाणवूनच दिसून राहिलेलं आहे. ते फुलपाती नाही आणि घाटात सुद्धा कमी दिसून राहिलेला आहे.
तर मंडळी बघा, आपण इथे डेमॉन्स्ट्रेशनमध्ये 20 50 0 55 35 50 मिली झिंक आणि झेनॉन 25 मिली आणि काजू 25 मिली असं घेतलं होतं. तर मंडळी, आपण अवश्य आता Cotton तो स्प्रे घेऊ शकता. धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला हा रंग चढू दे.